Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
ढोल ताशांचा गजर, लेझिमची लय, गणरायाच्या निरोपाने दुमदुमली नवापूर नगरी. श्री शिवाजी हायस्कूल मंडळाचा विसर्जन सोहळा अविस्मरणीय. मिरवणुकीत झळकला शिवस्वराज्याचा देखावा. विद्यार्थिनींच्या लेझिम नृत्याने भारावली जनता. भावपूर्ण आरतीनंतर रंगावली काठी झाला बाप्पाचा निरोप. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. होय मित्रांनो, नवापूर नगरीत जयघोषांनी गगन दुमदुमले. भक्तिभाव आणि जल्लोषाने सजलेले वातावरण अनुभवायला मिळाले. श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीने यंदा एक वेगळेच सोहळ्याचे रूप धारण केले. विशेष म्हणजे विसर्जनाला पावसाने ब्रेक दिला होता. सकाळी दहा वाजता शाळेच्या प्रांगणातून विधिवत पूजा व महाआरती करून मिरवणुकीची सुरुवात झाली. गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक, नागरिक एकत्र बसले होते, एकत्र जमले होते. डोळ्यात बाप्पाच्या निरोपाची खंत व ओठांवर पुढच्या वर्षी लवकर येण्याची प्रार्थना. ही सुरुवातच वातावरण भक्तिमय करून गेली. यानंतर शिस्तबद्ध रांगेत उभ्या फेटाधारी विद्यार्थिनींनी लेझिम हातात घेतली. ढोल ताशांचा गजर सुरू झाला आणि सुरू झाले तालबद्ध पावले. अंगावर शहारे आणणारे नृत्य. गुलालाची कोणतीही उधळण नाही, फक्त लेझिमचा लयबद्ध आवाज आणि ढोल ताशांचा ठेका. यामुळे मिरवणुकीला एक वेगळीच ओळख मिळाली. शहरवासियांसाठी हा सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा होता.
मिरवणुकीत सर्वांचे लक्ष वेधून घेतले ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा. शाळेच्या विद्यार्थी राधेय पवार यांनी महाराजांची वेशभूषा धारण केली होती. घोड्यावर स्वार महाराज आणि त्यांच्या आजूबाजूला उभे मावळे हे दृश्य पाहून नागरिकांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. शेकडो लोकांनी या दृश्याचे फोटो व्हिडिओ टिपले आणि हा क्षण कायमस्वरूपी आठवणीत राहिला. शाळेच्या प्रांगणातून सुरू झालेली मिरवणूक बसस्थानक मार्गे मेन रोडवर आली. लाईट बाजार, Turner plot, Shivaji road, Saraf गल्ली या मार्गांनी मिरवणूक पुढे सरकली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला नागरिकांनी गर्दी केली. विद्यार्थिनींच्या लेझिम नृत्याला, ढोल ताशांच्या गजराला आणि महाराजांच्या देखाव्याला लोकांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. नागरिकांच्या आनंदी हसऱ्या चेहऱ्यांनी उत्सवाची शोभा अजून वाढवली. मुख्य मार्गावरील तलाठी कार्यालयाजवळ एक वेगळे दृश्य पाहायला मिळाले. नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष धर्मेश भाऊ पाटील, संचालक अजय भाऊ पाटील, संचालक महेंद्रभाऊ चव्हाण, प्राचार्य कमल कोकणी मॅडम, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे सर, पर्यवेक्षक Harish Patil sir, R K Patil sir, Deepak Bhau Vasave, Sudhir Bhau Nikam, Anil Patil sir, Anil Vendait sir, Parshu Patil तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते लेझिम पथकातील विद्यार्थिनींना नाश्ता वाटप करण्यात आला. या छोट्याशा सन्मानामुळे विद्यार्थिनींचा उत्साह दुप्पट झाला आणि त्यांनी अजून जोमाने लेझिम सादर केले. या संपूर्ण सोहळ्यामागे शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, समितीचे पदाधिकारी, सदस्य यांचा मोठा परिश्रम दडलेला होता. लेझिम नृत्य प्रमुख प्रशांत ठाकरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. मिरवणूक शिस्तबद्ध पार पडली. नागरिकांना आनंद मिळावा आणि परंपरा जपली जावी यासाठी सर्वांनी हृदयपूर्वक मेहनत केली. सायंकाळी पाच वाजता रंगावली नदीकाठी मंडळाचे अध्यक्ष एन सोनवणे आणि पर्यवेक्षक हरीश पाटील यांच्या हस्ते आरती पार पडली. आरतीनंतर भक्तिभावाने श्री गणरायाचे विसर्जन करण्यात आले. विशेष म्हणजे सर्वप्रथम विसर्जन करण्याचा मान शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गणेश मंडळाला मिळाला. नदीकाठी आलेल्या नागरिकांनी गणपती बाप्पा मोरया या जयघोषांनी संपूर्ण वातावरण दुमदुमवले. गेल्या दहा दिवसांपासून गणरायाच्या आगमनाने गजबजलेली शाळा आणि शहर आला आता पुन्हा आपल्या नेहमीच्या लयात येईल, परंतु या विसर्जन मिरवणुकीतील प्रत्येक क्षणाने नागरिकांच्या मनात चिरंतर ठसा उमटला आहे. समिती प्रमुख, उपप्रमुख, सर्व सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींच्या प्रयत्नापुढे हा उत्सव शिस्तबद्ध, पारंपरिक आणि भक्तिमय झाला. अखेर गगनभेदी घोषणांनी सोहळ्याची सांगता झाली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. ही होती झलक श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीची. जरा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.